महायुतीचं सरकार आल्यापासून आम्ही चोवीस तास कॅमेऱ्याच्या नजरेत आहोत. कुठेही गेलं तर कॅमेरे असतात, कुठेही सोडत नाही. त्यामुळे काय करावं हेही समजत नाही. सध्याच्या मीडियाच्या स्थितीबाबत बोलत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जोरदार टोलेबाजी केली. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोपावेळी ते बोलत होते. त्यावेळी त्यांनी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या एकनाथ शिंदे यांनाही चिमटे काढण्याची संधी सोडली नाही. शिंदेंनीही मग त्याला दिलखुलासपणे उत्तर दिलं. राज्यात महायुतीचे सरकार आले आहे, आपल्यावर उपमुख्यमंत्रीपदाची जबाबदारी आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि मी एकाच व्यासपीठावर अनेक वेळा असतो. अशावेळी आमच्या देहबोलीचा अभ्यास सुरू असतो. त्यामुळे कार्यक्रम संपेपर्यंत आपला चेहरा प्रसन्न दिसला पाहिजे, तो प्रयत्न आम्ही करतो. उगाच कोणती बातमी नको, नाहीतर नाराज असल्याच्या बातम्या उगाचच केल्या जातात. पण आमच्यात कोणतीही नाराजी नाही, असं आधीच अजित पवारांनी यावेळी स्पष्ट केलं.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साईवेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच फोर कलर प्रिंटिंग, सीटीपी पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal C T P, Komori lithoron, Komori lithoron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging, printing, four colour newspaper printing. आमचा पत्ता: साईवेद प्रकाशन, एस टी कार्यशाळेमागे, M I D C, Shrirampur. Mobile number सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा.